अरे ओढलं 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 ओढलं, जा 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 लवकर जा, अरे जा जा जा.
अरे तुझं वाढलं अरे झालं.
अरे एकच नंबर राव.
आता चांगले मोठे.
हा ना, आणि सुरुवातच झाली एक नंबर रे.
गेलं गेलं.
हा नाही ओढते रे, ओढू दे का अजून?
वडा.
हा.
अरे कुठले
Audio Jungle.
भेट देईल का इथं? पण पाणी गेलं इकडून म्हटल्यावरती.
हा.
हं चिखल झालं सगळं. हा
काय घ्यायला आणलं का नाही?
दगड.
<laughs> काहीच नाही आणलं. बघ आता शोध.
मग काय तरी पिशवी पाणी पिशवी.
तर सगळ्यात पहिल्यांदा बघा मित्रांनो, आता आपण आहे ना गांडूळ खणून घेतो. बघ कसलं मोठं निघालं तिथं.
आजच.
असं निघालं बाहेर रे, एक नंबर. आणि बघा इकडं पलीकडं नदी आहे बघा, पूर्ण गढूळ पाणी आलंय नदीला. आणि त्याच्यामध्येच आपल्याला माशांसाठी ट्राय करायचे. ते गवतामध्येच खाणायला लागते अरे.
ते दोन्ही कोणतं.
हां
किती आधी तुटणार ते.
तो अर्धा आलता ना तुटलेला. चांगले मस्त. हा रे ते बघ ना कसले मोठे, बघू दाखव इकडे जरा. <laughs> हे बघा मित्रांनो, हे बघा कसे गांडूळ घेतलेत आपण खणून.
वांगी आता लागलं का त्याची.
हे बघा मस्त मोठे मोठे गांडूळ भेटत आहेत. आणि आज आहे ना वामसाठीच म्हणजे ट्राय करायचे, त्यासाठी मोठे गांडूळ पाहिजे.
ते तिथं ये तुटलं.
ते तिथे एक बघा आहे नाही, हे बघा. आणि हे बघा पिशवी आणली. ॲक्च्युली आपल्याला दुसरी पिशवी लागते, पण ही पिशवी आणली तर याच्यामध्ये आम्ही माती टाकली आहे खाली. म्हणजे माती टाकल्यावर ते ना बराच वेळ ते गांडूळ जिवंत राहत.
तिथे इकडं माग काय साईडला.
हा
एकच गावली.
जिवंत आहे का?
हा आहेच म्हणतात थोडी.
पेट पण मोठं.
याला पण वाम लागते लिंगाला.
हा ना.
हा.
सगळीकडे असतात त्या. कधी इकडं आलो मग साडे टाकायला कधी.
बराच वेळ मित्रांनो आम्ही जागा शोधतोय, पण प्रवाह म्हणजे खूप जास्त आहे, त्याच्यामुळे काही जमत नाही. आणि बाजूला लय कमी जागा आहे. इथं जमेल का रे?
इथं पण नाही जमायचं.
हा ना रे,
इथे गावात लय पुढं आहे ना, आपल्याला गळ टाकायला जमणार नाही.
हा ना. ते त्या साईडला मस्त जागा होते रे तिकडे ते.
हम्म.
आणि
हा ना.
आज मित्रांनो आज आपल्याला स्पेशल वाम पकडायचे, तर वामसोबत जे काय मासे लागतील गांडुळावरती ते. आणि आज आपण आहे ना, आपण फक्त रॉड आणले, तर आज आपण रील नाही आणले, फक्त रॉड. आणि याला आपण आता बनवूयात वामसाठी स्पेशल. बघा आपण जो धागा घेणार आहे आज, हा याचा मोनोलाईन आहे मित्रांनो, तंगूस 30 mmचा. आणि त्याच्यासोबत गळ घेतलाय बघा किती छोट्या आकाराचा एकदम. तर वाम पकडण्यासाठी ना असे एकदम छोट्या आकाराचं, या बोटाच्या याच्यावरून कळत असेल तुम्हाला किती छोटा गळ आहे. आणि त्याला वजन म्हणून एकदम छोटंसं सिसा लावलेलं आहे बघा एवढा. तर हा सेटअप असणार आहे. त्याच्यासोबत याला खाद्य म्हणून आपण आता गांडूळ लावणार आहे. तर बघूयात मित्रांनो, वातावरण तर मस्त आहे आज वाम पकडण्यासाठी आणि त्याच्यासोबत कुठले कुठले मासे भेटत आहेत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू आपल्याला कोणते कोणते मासे भेटत आहेत. तर आता हे जे आहे ना, हे आपण छेड्यांना लावून घेऊ. छेड्यांना लावून झाल्यावरती तुम्हाला परत एकदा दाखवतो कसा आहे आपला सेटअप आजचा तो. एवढी लांब रॉड आहे मित्रांनो, हे 8 फुटाची बघा एवढा, आणि त्याच्यापेक्षा थोडासा लांब घेतलाय आपण असं, म्हणजे आपल्याला लांब टाकता येईल पुढं. अजून तर बघा पाऊस, आपलं मासे पकडायला सुरुवात पण नाही झाली, लगेच पाऊस चालू झालाय. आपला सेटअप तर बनवून झाला मित्रांनो. चला आता टाकूयात. जागेवर टाकतो ना,
<laughs> मी त्यांच्या साईडला टाकू आता.
मस्त एकदम भारी आयडिया मित्रांनो. फक्त टाकून ठेवायचं आणि वाट बघायचे का मासे लागतायत का. एकदा वडायला सुरुवात केली की लगेच वडायचे बरं.
नाही.
अरे ओढलं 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 ओढलं, जा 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 लवकर जा, अरे जा जा जा, ओढलं ओढलं, जा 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 लवकर.
अरे तुझं ओढलं, अरे झालं. अरे गेलं गेलं डायरेक्ट.
अरे नाही ओढलंय, ओढतंय आहे मासा त्याला, ओढ.
नाही ना, अरे काढ काढ मासा आहे त्याला.
अरे एक नंबर.
हायला.
अरे काय लकी माणूस आहे राव, एक नंबर. सांगतोय ओढलं ते मग तो गेला. अरे एकच नंबर राव.
आता चांगली मोठी आहे.
हा ना, आणि सुरुवातच झाली एक नंबर रे.
अरे ते तसंच करतात, खात्यात ते.
हा हा तसंच डायरेक्ट घेऊन पळत नाही रे जास्त,
डायरेक्ट
हा हा.
ते बरोबर थोडंसं ओढतात खाली.
आता खाल्लंय त्या सगळं.
हा, अख्खा गेला आतमध्ये.
हा पूर्ण खाल्लं. अरे ते लय वेळ ठेवला ना त्याच्यामुळं, लय वेळ ठेवल्यामुळं.
हा हा. आता तो,
काय रे पूर्ण गेला ना,
अरे तो नाही निघणार आता. बदल.
गेला आतमध्ये वाटतंय तो फार.
डायरेक्ट तोडून टाकायचं का?
हा, मग तोडायलाच लागेल तो.
अरे यार तोड मग आता काय,
नाही, आत खाल्लंय, राहून दे चल.
पूर्ण खाल्लंय रे.
हम्म.
गेला वाटतं तो.
मस्त रे, एक नंबर, एक नंबर काम झालं.
दुसरा बदल आता. हा.
इथं पण नाही डेंजर आहे सटकायला. काय चांगलं सटकून तिथं. बस का? ओके ना?
गेलं गेलं.
हा नाही ओढते रे, ओढू दे का अजून?
वडा.
हा.
अरे कुठले
एवढ्या वरती
पलीकडे मला वाटलं आता जातोय का काय.
जाय ना तिकडे लय लांब.
चालत लागले. अरे एक नंबर, लय जोरात पडलं का?
हा.
हे बघा मित्रांनो, पहिला मासा मला लागलेला आहे. सालट ना, सालट म्हणतात ना, चालट सालट.
चालट.
हा मासा मी पहिल्यांदाच पकडलाय. टाकू का? आपण आहे ना बराच वेळ ट्राय केलं. दोन सकाळी सकाळी आल्यावरती ज्या दोन वाम लागलेल्या तेवढ्याच त्याच्यानंतर दोन चालट लागले. आणि आता आहे ना आपण दुसरीकडे जाणार आहे, बघू आपल्याला मासे भेटत आहेत का. इथं तर काय मासे लागत नाही. मग मेन म्हणजे ना मित्रांनो पाणी जास्त आहे आलेले, या गवतामध्ये पाणी आल्यामुळे ना ते मासे लागत नाही इथं. इथे ना असं खाली दगड वगैरे काहीतरी असणार आहे बरं का तिथे, का नाही? त्याच्यामुळे ना तिथे बरोबर लगेच ओढत ओढलेलं मस्त का ना?
वडा वडा चालले घेऊन.
वाडा वाडा.
आहे की नाही?
चांगली सुरुवात केली.
एक नंबर, मस्त ओढत होतं ना, डायरेक्ट घेऊन चाललेलं.
हा, ते घेऊनच गेलत ना. आणि बघा एकाशी साईज आहे मगाचपेक्षा.
मस्त आहे मस्त. हे पूर्णच खातंय रे बार आतपर्यंत का नाही?
हा.
एक नंबर. हे बघ आले आले इकडं आले आले परत एकदा माशांनी सुरुवात केली बघ, आले आले. पण आता लय टाइम आपल्याकडे थोडे, बघू अजून पकडूयात. काढ बघ बरं का. अरे
<laughs>
एक नंबर काम झालं हे.
हा.
शिंगट्या लागल्या बघ मित्रांनो, एक नंबर. भारी नेलत ना त्यांनी खाली ते, एक नंबर. असं काय हळू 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 हे असं मासं लागले म्हणजे इथे. <laughs> आपण आहे ना बराच प्रयत्न केला मग असे तिकडं, आणि तिकडं आपण वामसाठी स्पेशल म्हणजे गेलो होतो, पण तिकडे काय लागले नाही. आणि इथं बघा आपण आलोय आणि एकदम थोडासा वेळ राहिला. आता संध्याकाळ 7 वाजत आलेत, 7 वाजलेत म्हणजे. इथं आले आले तीन भेटले मासे. तर अजून थोडा वेळ अंधार पूर्ण पडतपर्यंत आम्ही थांबणार आहे, कारण भरपूर मंडळी इथं बघा, लोक भरपूर मासे पकडत आहेत. समोर पण बघा इकडे भरपूर लोक आहेत. तर बघूयात आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, बघू अजून भेटतायत का आपल्याला. आले का? अरे वा, <laughs> लगेच लगेच हे झालं रे, तुझं आजपर्यंत चालू पण नव्हतं झालं ते. <laughs> बघू जरा, बघू. अरे वा, लागता येतं पण मासे राव, एवढं वैतागलो आपण सकाळपासून. <laughs> हा ना. अरे हे पण नेले का रे? नाही, आहे आहे, ते दिसलंच नाही रे मला.
नाही ते आहे.
मला वाटलं गेलं का काय, ते दिसलंच नव्हतं अजिबात.
या टायमाला लागतात का मासे?
हा हा ना, एक नंबर काम झालं रे.
या टायमाला.
आता आपले अजून तरी आपण काढलेले नाहीत, 2 रोड अजून लावलेले आहेत इथं. आणि मासे दाखवतो, कारण आता पूर्ण म्हणजे अंधार पडत आलाय, जवळजवळ आता एक 15-20 मिनिटामध्ये अंधार पडेलच.
अजून किती पुढे?
आहे का?
नसून अजून.
किती झाले बघ बरं, लाव बरं.
लाईट कमी आहे का?
हा झाले का?
नाही झालं ना. हम्म.
तरी बघा सकाळपासून आपल्याला एवढे मासे लागलेत बघा. आपल्याला तिकडं वाम भेटलं नाही, पाणी जास्त असल्यामुळं. आणि इकडं आल्यावरती भारी काम झालं. इकडं आल्यावरती आपल्याला 3-4 सालट लागले, 4 सालट लागल्या. हां बरोबर, बस बस ओके.
4, 6, 4 ना.
इथं सालट लागले, 4 लागले आपल्याला, आणि एक शिंगट तिकडे गेलं, शिंगट दिसत नाही.
हा.
<laughs> तर एवढे मासे मित्रांनो लागले होते. ॲक्च्युली सकाळी सकाळी खूप लांब गेलो वामसाठी आणि तिकडे मासे नाही लागले. म्हणजे होते अशा की लागतील म्हणून, पण थोडं पाणी झाल्यावरती परत एकदा जाऊयात वामसाठी स्पेशल. पण चालट मासे लागले आपल्याला आल्यावरती इकडे. तर चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.